मी जनतेला एवढंच सांगू इच्छितो की जनतेने या लोकांना नाकारलंय. माजी नगराध्यक्षांचा मनमानी कारभार, हुकुमशाही, या शहराचे मालक होण्याचा प्रकार, यामुळे जनता पूर्णपणे नाराज होती. या मतदारसंघातले पालकमंत्री नितेश राणे साहेबांना या कणकवली शहरातील ज्येष्ठ नागरिक असतील, विचारवंत नागरिक असतील किंवा जनता असेल, या लोकांनी वारंवार सांगितलं की आपले नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष जनतेमध्ये मिसळत नाही आहे, जनतेला मनमानी उत्तर देत आहेत, हुकुमशाही करतायत, अशा अनेक प्रकारची तक्रार नितेश राणे साहेबांजवळ या कणकवली शहरातील जनतेने दिली. त्यांच्या जवळच्या सहकार्याने सुद्धा नितेश राणेंना हे कानावर घातलं. तरी पण पालकमंत्र्यांनी जाणून बुजून, असं म्हणेन मी मुद्दा, की महाभारतातल्या धृतराष्ट्राची भूमिका डोळ्यावर पट्टी बांधून पालकमंत्र्यांनी घेतली. त्यामुळेच.